नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण. 40 उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघातून याही वेळी म्हणजे 2019 प्रमाणेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांनी विरोधी उमेदवार अर्चना पाटील यांच्यापेक्षा जास्त मतं मिळवलेली आहे. या सहा विधानसभा मतदारसंघात गेल्या वेळीप्रमाणे मताधिक्य मिळालं की नाही याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. गेल्या वेळी सर्वाधिक मताधिक्य औसा विधानसभा मतदारसंघातून मिळालं होतं, तर सर्वात कमी मताधिक्य हे बार्शी विधानसभा मतदारसंघातून मिळालं होतं. यावेळी सर्वात म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघाच्या तुलनेत सर्वाधिक कमी मताधिक्य हे औसा विधानसभा मतदारसंघातून मिळालं असून सर्वाधिक मताधिक्य हे <coughs> परांडा विधानसभा मतदारसंघानं दिलं आहे. आता धाराशिव कळंब या विधानसभा मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत ओमप्रकाश राजेनिंबाळकर हे जे त्यावेळी शिवसेना भाजप युतीचे उमेदवार होते, त्यांना 8,412 मतांचं मताधिक्य मिळालं होतं. यावेळी ते महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार होते आणि यावेळी त्यांना इथून तब्बल 60,423 मतांचं मताधिक्य मिळालं आहे. म्हणजे गेल्या वेळीपेक्षा 58,000च्या जवळपास मताधिक्य त्यांना इथं जास्त मिळालेलं आहे. बार्शी या विधानसभा मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांना अवघ्या 906 मतांचं मताधिक्य होतं. यावेळी त्यांना या मतदारसंघातून 54,212 एवढ्या मतांचं मताधिक्य मिळालं आहे. म्हणजे गतवेळीपेक्षा इथं जवळपास 53,000च्या वर मतांचं मताधिक्य मिळालं आहे. परांडा या मतदारसंघात 2019च्या लोकसभा निवडणुकीत ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 22,078 मतांचं मताधिक्य होतं, तर यावेळी ते मताधिक्य जवळपास यावेळीस त्यांचं मताधिक्य हे 81,170 एवढ्या प्रचंड आहे. म्हणजे गेल्या वेळेसपेक्षा जवळपास 59,000पेक्षा जास्त मताधिक्य परांडा भूमवाशी या विधानसभा मतदारसंघानं ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना दिलं आहे. उमरगा लोहारा हा मतदारसंघ जिथं शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार आहे, त्या मतदारसंघात 2019च्या लोकसभा निवडणुकीत 19,676 एवढ्या मताचं ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मताधिक्य मिळालं होतं आणि यावेळी ते 43,944 म्हणजे जवळपास 44,000च्या घरात आहे. म्हणजे गेले 2019पेक्षा त्यांना येथून 24,000 आसपास मताधिक्य जादा मिळालं आहे. औसा मतदारसंघात 2019च्या निवडणुकीत ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 53,504 मतांचं मताधिक्य होतं. 2024च्या म्हणजे यावेळीच्या निवडणुकीत त्यांना या मतदारसंघानं पण मताधिक्य दिलं आहे, पण ते गेल्या निवडणुकी एवढं नसून ते आहे 34,966, म्हणजे जवळपास गेल्या वेळीपेक्षा त्यांना इथून 19.5 ते 20 हजाराचं मताधिक्य कमी आलेलं आहे. तुळजापूर विधानसभा मतदारसंघ की जिथे यावेळीच्या ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या विरोधात निवडणूक लढविलेल्या सुअर्चना पाटील यांचे पती राणा जगजितसिंह पाटील यांचा हा विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघातून 2019ला ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 22,282 मताचं मताधिक्य मिळालं होतं आणि यावेळी म्हणजे काल मतमोजणी झाल्यानंतर या तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 52,178 मतांचं मताधिक्य मिळालं आहे. म्हणजे गेल्या वेळीपेक्षा जवळपास 30,000 मतांचं इथं त्यांना मताधिक्य मिळालं आहे. या 2024च्या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं होतं की महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेसचे एक बडे नेते बनवले जाणारे बसवराज पाटील, तुळजापूरचे माजी मंत्री असलेले माजी आमदार मधुकरराव चव्हाण यांचे पुत्र सुनील चव्हाण आदी मंडळींनी काँग्रेस पक्षाचा त्याग करून भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. मग त्यामुळं महायुतीची तशी बाजू जमेची होती.
इकडं परांडा भूमवाशी या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत, इकडं उमरगा लोहारात मतदारसंघात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे ज्ञानराज चौगुले हे आमदार, तर औशात भाजपचे अभिमन्यू पवार हे आमदार. एवढं सर्व असताना ओमराजे निंबाळकरांना यावेळी संपूर्ण लोकसभा मतदारसंघातून 3,30,000च्या घरात मताधिक्य मिळवून महाराष्ट्रातील हे सर्वाधिक मतांनी निवडून येण्याचा त्यांनी मान मिळवला आहे. आणि या सर्व प्रस्थापित यंत्रणेला धक्का देत त्यांनी मिळवलेले हे यश तसं उल्लेखनीय असंच म्हणावं लागेल. तुर्तास एवढंच. धन्यवाद.